पुढची बातमी, पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरती करूळ घाटात चार दिवसांपूर्वी रस्ता आणि संरक्षक भिंत खोल दरीत कोसळल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा दुसरी घटना घडली आहे. या महामार्गावरील पुलाला देखील आता तडे गेलेत. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग आणि घाट धोकादायक बनलाय. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाच्या निकृष्ट दर्जाच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. ठेकेदाराकडून आतापर्यंत तीन वेळा रस्ता सुरू करण्याबाबत दिलेल्या डेडलाईन हुकल्यात आणि त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय.
तळरे कोल्हापूर national highway साठी सुमारे दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयांचा निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे आणि तो नूतनीकरणासाठी आहे. जर आपण पाहिलं तर या मार्गासाठी अगदी ठिकठिकाणी पुलांचं काम देखील सुरू आहे, त्याचप्रमाणे महामार्गाचं काम देखील सुरू आहे. मात्र जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीचं निकृष्ट काम जे आहे तर या अशा पद्धतीने सिमेंट कॉन्क्रीटचे जे बांध आहेत ते घालण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी बघू शकतो आपण की या अशा पद्धतीचं कॉन्क्रीटचं काम जे आहे ते काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. जर आपण पाहिलं तर संपूर्ण अगदी काही दिवसांपूर्वी घाट मार्गात देखील दरड कोसळण्याच्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या होत्या. त्याचप्रमाणे घाट मार्गातील साठ मीटरचा जो बेड होता, कॉन्क्रीटचा बेड होता, तो देखील ढासळला होता आणि त्यामुळे या कामाबाबत त्याबद्दल अधिक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. आणि याच बाबतीत आपल्यासोबत बोलण्यासाठी काही ग्रामस्थ आहेत. मला सांगा, रस्त्याचं काम सुरू आहे आणि काय सांगाल, सध्याची परिस्थिती इथली काय?
आज दोनशे पंचेचाळीस कोटीचा जो एक कामाचा निधी आलेला आहे हा खरोखर पूर्णपणे या सरकारनं पूर्णपणे इथल्या ग्रामस्थांच्या लोकांना डोळ्याला पाणी लावण्यासारखा आहे. आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे वेल्हाळ म्हणून आहे, या खरोखर की ज्यानं कधीही काम केलेलं नाही अशा कॉन्ट्रॅक्टरला काय काम दिले की काय या शासनानं, असं जर आम्हाला म्हणलं आज आम्ही आम्ही जिथं कॉन्ट्रॅक्टरनं जे काम केलं आहे आज तिथं तिथल्या परिस्थितीवर त्या फुलावरती आम्ही उभा आहोत आणि हे फूल पूर्णपणे निष्ठुर दर्जाचं आहे, चांगल्या पद्धतीचं त्यानं बांधलेलं नाही आहे आणि आज संरक्षण भीती नाही आहे आणि इथून आज वाहतूक चाललेली आहे आणि ही एवढी मोठी दरी आहे, खाली नदी आहे आणि नदीचं असून सुद्धा त्याला अजून गाळ बसवलेले नाही आहेत. तसं आज करूळ घाटामध्ये दरडी कोसळलेल्या आहेत आणि मागचा जो दरडी कोसळल्या आणि त्या दरडीमध्ये पूर्ण होत्याचं नव्हतं झालं. आज आकाश पाटला अशा परिस्थितीत करूळ घाटाची आज पूर्ण अवस्था आहे.
ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिका जी आहे, आक्रमक वक्तव्य जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळतात. एकूणच या कामाचा दर्जा जो आहे तो सुधारेल का आणि या सिंधुदुर्गवासियांना आपला जो प्रवास आहे तो सुखकर होईल का, हेच मात्र या ठिकाणी आगामी काळात पाहायला मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत ओलमचा विशाल रेवडेकर, न्यूज एटीन लोकमत, सिंधुदुर्ग.